प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही शिवसेना कल्याण शहर आयोजित बालसंवर्धन शिबिर 2024चे आयोजन आमदार विश्वनाथ भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली व शहरप्रमुख रवी पाटील यांच्या नेतृत्वाखाली 25 डिसेंबर ते 28 डिसेंबरपर्यंत किल्ले राजमाची, कोंढाणा, जिल्हा रायगड येथे आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात कल्याणमधील 100 विद्यार्थी सहभागी झाले आहेत. शिवसेना विभागीय बिर्ला कॉलेज शाळेजवळून शहरप्रमुख रवी पाटील यांनी बसला झेंडा दाखवून बस कर्जतकडे निघाल्या. यावेळी शिवसेना उपनेत्या विजया पोटे, माजी नगरसेवक गणेश जाधव, अरविंद पोटे, युवासेनेचे वैभव भोईर, सुजित रोकडे, योगेश पाटील, गणेश पाटील, स्वाती पाटील यांच्यासह महिला आघाडी, शिवसैनिक, युवा सैनिक उपस्थित होते.
शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी बलसंवर्धन शिबिर, ही मुळात ट्रिप नाही आहे. ही बलसंवर्धन शिबिर म्हणजे याचं मुलांचं धाडस वाढवणं, मुलांना आईवडिलांपासून वेगळं करून त्यांना एकटे राहण्याची जी धाडस असतं ते वाढवणं, त्याचप्रमाणे कॉन्क्रीटच्या जंगलातून निसर्गाच्या सानिध्यात जाऊन जंगलामध्ये राहणं, टेंटमध्ये, कुठल्याही घरात नाही काही नाही, टेंटमध्ये राहणं आणि तिथे पूर्णपणे प्राणी आणि सगळ्या ह्या गोष्टी त्या ठिकाणी असतानासुद्धा त्यांना पूर्ण त्या जंगलामध्ये आपले जे काही आमचे प्रशिक्षक असतात ते त्यांना पोहण्याची त्यांना एक सराव करत असतात, त्यांना शूटिंग करत असतात. त्याच्यानंतर त्यांना सकाळी उठून घोडेस्वारी असते, धावणे असते, त्याचप्रमाणे रिव्हर क्रॉसिंग असतं, व्हॅली असतं, क्रॉसिंग असतं, म्हणजे पूर्ण दरी डोंगरात त्यांना फिरून त्या ठिकाणी त्या मुलांना एक वेगळ्या प्रकारचा अनुभव ह्या शिवसेना शहर शाखा गेली 20-25 वर्षापासून हा उपक्रम राबवत आहे आणि त्याला एक सातत्य आहे, बंद केलेलं नाही आहे, कार्यक्रम सातत्य ठेवलेलं आहे. आज या ठिकाणी 2 बस, जवळजवळ 100-125 मुलं आणि आमची पूर्ण टीम ही तिथे जाऊन त्या ठिकाणी या मुलांना 3 दिवस, चौथ्या दिवशी इथे येतील. ते चौथ्या दिवशी आल्यानंतर त्या मुलांचं आपल्या आईवडिलांचं प्रती जे आईवडिलांपासून दूर राहू शकत नाही अशा मुलांचा पूर्णपणे स्वभावामध्ये बदल होऊन ते आईवडीलसुद्धा खुश होतात, मुलंसुद्धा खुश होतात, कारण की त्यांना आपल्या आईवडिलांपासून दूर जाऊन आपले 100-125 नवीन मित्र मिळत असतात, त्यांचे रिलेशन वाढत असतात. त्यामुळे ती मुलं दरवर्षी येण्याचा प्रयत्न करतात. खरं तर आमच्याकडे 400-500 एंट्र्या येतात, पण आम्ही एवढ्या मुलांचं तिथं संगोपन करू शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही 2 बस घेऊन जातो, कारण की लहान मुलं आहेत आणि 8 ते 14 वर्षाच्या मुलांना घेऊन जाणं आणि त्यांचं सगळं सांभाळणं आईवडिलांपासून दूर असताना ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे एक 2 बस आम्ही दरवर्षी या ठिकाणी व्यवस्था करून शिवसेना कल्याण शहर शाखा ही पूर्ण टीम आमची शिवसेनेची टीम असेल आणि व्हॉलंटिअरची एक वेगळी टीम आहे, तशीच एक प्रशिक्षक टीम वेगळी आहे. या सगळ्या टीमसोबत जाऊन त्या ठिकाणी हे 3 दिवस पूर्णपणे त्या कार्यक्रमाचं नियोजन करतात आणि मुलांना एक वेगळा अनुभव जंगलातला तो मिळवून देण्याचा प्रयत्न करतात.